गुड मॉर्निंग, स्वागत सर्वांचं नवीन भागामध्ये. पाहूयात केळी खाणे आरोग्यदायी. एक, दिवसाची सुरुवात केळ्याने करा. चहा, कॉफी, तंबाखू, बिडीने नाही. दोन, दिवसभरात त्रास देणारी ॲसिडिटी, डोकेदुखी, अपचन, ब्लोटिंगपासून आपल्याला केळं वाचवते. तीन, केळी हे मुळात प्रीबायोटिक असल्यामुळे आपल्या आतड्याच्या स्वास्थ्याला जपते. दिवाळीच्या दिवसात फराळाचे पदार्थ जास्त खाल्ल्यामुळे होणारे त्रास, उदाहरणार्थ अपचन, ॲसिडिटी यांच्यापासून वाचवते. तेव्हा फराळ कराच, पण केळी विसरू नका. चार, मधुमेहाने त्रस्त असल्यांसाठी केळी हे एक वरदान आहे. मधुमेहांवर नेहमीच सफरचंदाचा मारा केला जातो. जी साखर सफरचंदात आहे तीच केळीतही आहे. तिला फ्रुक्टोज म्हणतात. ही फ्रुक्टोज रक्तातील साखर आटोक्यात आणण्यास मदत करते. अमेरिकन डायबेटीज असोसिएशनने सुद्धा केळीला मान्यता दिली आहे. पाच, केळी हे पूर्ण अन्न आहे. केळी आपण जेवणाबरोबर किंवा नंतरही खाऊ शकतो. सहा, बंदोबस्तसारख्या महत्त्वाच्या आणि अतिशय थकवणाऱ्या कामाच्या दिवसांमध्ये केळी आपल्याला डिहायड्रेशन व पायात गोळे आणणे येण्यापासून वाचविते. जो त्रास आपल्याला जास्त काळ उभे राहिल्याने होतो. सात, केळ्यात असलेला खनिजांचा साठा, मिनरल्स, हृदयाच्या ठोक्यांना नियंत्रित करण्यास मदत करतो. त्यामुळे हृदयविकाराने ग्रस्त असलेल्यांनी केळी खाल्लेच पाहिजे. आठ, केळी हे फक्त पोटालाच नाही तर खिशालाही जाणणारे, जपणारे आहे, जे सफरचंदाला जमणार नाही. नऊ, दिवसाची सुरुवात केळीने केल्याने दिवसभरात होणारा चहाचा अतिरेक कमी होतो.
काही भेडसावणारे प्रश्न. एक, केळींवर केमिकल्सचा मारा असतो, मग कसे खाणार? आपल्या आसपास जी केळी होतात त्या केळ्यांचे सेवन केल्यास ह्या समस्येवर मात करणे शक्य आहे. उदाहरणार्थ वेलची केळी, राजोळी केळी, हिरव्या सालीची केळी. तेव्हा आपल्या नेहमीच्या फळवाल्याला हिरव्या सालीची केळी आणायला प्रोत्साहित करा. दोन, केळी खाल्ल्यानं वजन वाढतं. आपल्या शरीराला कॅलरीज म्हणजे ऊर्जेची गरज सतत असते. ही ऊर्जा जेव्हा आपल्याला आपल्या आसपास पिकत असलेल्या फळांमधून मिळते तेव्हा ह्या ऊर्जेचं शरीर पूर्णपणे व उत्तमरित्या उपयोग करते आणि चरबीत रूपांतर होऊ देत नाही. आपल्या आसपास ऋतुमानानुसार मिळणारी फळे केळी, आंबा, चिकू, पेरू, द्राक्ष, सीताफळे, फणस इत्यादी. तीन, आपण दिवसभरात किती केळी खाऊ शकतो? ह्या प्रश्नाचे खरे उत्तर फक्त आपले पोटच आपल्याला देऊ शकते. दिवसाची सुरुवात तर केळीने करा, पण केळी दिवसभरात कधीही खाता येतात. भूक लागलेली असताना वेळेच्या अभावी फक्त चहा प्लस बिस्किटे खाणं किंवा नुसता चहा पिणं किंवा रिकाम्या पोटी काम करणं याऐवजी केळी खाल्लं तर डोकेदुखी, ॲसिडिटी, अपचन ह्या समस्यांवर नक्की मात करता येते.